नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला फोर टकची कटिंग दाखवते. साडेआठची घडी आहे. काही जणांना घडीनुसार पण समजतं, तर आपण घडीनुसार पण व्हिडिओ नक्कीच हे करू. आता सगळ्यात अगोदर आपण उंची घेतली पंधराची, ब्लाऊज शिवून होणार चौदा इंचाचा. आता शोल्डर घेतले आपण साडेपाच इंच, साडेपाच आपण शोल्डर घेतले. तसंच आपण मोंड्यासाठी पण साडेपाचच घेणार आहोत. कस्टमरचा प्रॉब्लेम असतो का शोल्डर आपल्याला फिटिंगला लागतंय, तर आपण साडेपाचचं शोल्डर घेतले. तर आपण घडी घेणार आहोत साडेआठची. साडेआठची घडी घेतल्याच्या नंतर आपल्याला दोन इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन ठेवावीच लागते. तर आता हे पूर्ण माप किती बसलं आहे, साडेदहा. तर आपण खाली दहा इंच घेतलं तरी पण बसतंय ब्लाऊज व्यवस्थित. आणि बघा अशा पद्धतीने ही लाईन आपल्याला सरळ करून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. मी हर एक व्हिडिओमध्ये दीड इंचावरच एक पॉईंट देते. दीड आणि एक इंचावर आपल्याला मधला आकार हा देऊन घ्यावा लागतो आणि एक इंचावर एक आपल्याला आतमधला मोंढा हा घ्यावा लागतो. तर खूप सिंपल पद्धतीने फोर टकची कटिंग आहे. तर सव्वा दोन इंचावर मी गळा घेणार. सव्वा दोनवर गळा घेतल्याच्या नंतर साडेसहा आपल्याला गळा घ्यायचा आहे. वरती मी सव्वा दोन घेतले तर मी खाली तीन इंच घेते, म्हणजे गळा आपला व्यवस्थित गोल हा येऊन जातो. समजा सव्वा दोन वरती घेतलं आणि खाली पण सव्वा दोन घेतलं तर फिटिंग ही व्यवस्थित म्हणजे फिनिशिंग ही व्यवस्थित दिसत नाही. तर आपल्याला अशा पद्धतीने गळा घ्यायचा आहे. आता हा झाला आपला पाठीचा भाग एकदम व्यवस्थित आखून. तर आपण याची करणार आहोत कटिंग. तर आपल्याला आहे असंच पूर्ण उचलायचं आहे आता कपडा. आता आपल्याला याच्यामध्ये बदल कुठं करायचा आहे तर बघा, आता ज्यावेळेस आपण पाठीमागचा भाग कट करतो तर बंद बाजू आपली ह्या बाजूने असते आणि ओपन बाजू समोरून असते. आता आपल्याला काय करायचं आहे, ओपन बाजू आणि दोन्ही बाजू ओपन जरी असल्या तरी काहीच अडचण येत नाही. आता बघा मी आहे तसं पूर्ण याला प्रेस करते, म्हणजे छापला जाईल पूर्ण, आपल्याला आखायला व्यवस्थित जाईल.
अशा पद्धतीने बघा आता हे छापलं गेलंय, कारण आपण काय केलं, हा गळा समोरचा काढलाय, आपल्याला पाठीमागचा गळा द्यायचा, कारण हा भाग पाठीमागचा आहे, आपण त्याचा नंतर बघू. तर आपण हे बघा समोरचा गळा एकदम व्यवस्थित आलाय, हे पूर्ण छापला गेला. आता आपण मोंढ्यासाठी पण हे करूया, आखून घेऊ. आता आपल्याला बदल कशामध्ये करायचा आहे तर आपण ते बघूया. आपण कुठंच वाढवलं नाही हे लक्षात घ्या. अडीच इंच आपण क्रॉस पट्टी हुकलूक पट्टी काढून घेतोय आणि अडीच इंच आपल्याला समोरच्या बाजूने घ्यायचं आहे. आपल्याला याला क्रॉस पट्टी जोडायची, नीट लक्षात घ्या. आपण पाऊण इंच थोडंसं वरती घेतलंय. आता काय होतं, आपण जर पेपर कटिंग केली असती तर आपण ही पट्टी वेगळी काढली असती, पण आता आपल्याकडे कपडा आहे तर आपण एक इंच याच्यामध्ये एक्स्ट्रा करणार आहोत, घेणार आहोत. बाकीचं कुठंही कमी जास्त काहीच करायचं नाही आपल्याला. आणि आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे साडेतीन इंचावर आणि वरती आपण घेणार आहोत दोन इंच, किंवा आपण अशा पद्धतीने जरी दहावर आपण एक पॉईंट दिला, अशा पद्धतीने जरी आपण टक्स पॉईंट काढला जवळजवळ तीन इंच येतोय. आता आपल्याला एक इंचाचा हा टक्स घ्यायचा आहे, तर अर्धा इंच आपण ह्या बाजूने घेऊया आणि अर्धा इंच ह्या बाजूने घेऊया. आपल्याला हा एक टक्स अर्धा ते एक इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे इथं पफ व्यवस्थित येऊन जातो. अशा पद्धतीने ही फोर टक्स ब्लाऊजची कटिंग झाली. फक्त आपण बदल काय केला आहे, मोंढा समोरचा आपण एक इंचावर घेतलेला, पाठीमागचा आपला दीड इंचावर, आणि क्रॉसपट्टीमध्ये आपण एक इंच वाढवले. ते कशासाठी, अर्धा इंच आपलं खालच्या साईडला मुडपण्यात जातं, अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं, त्याच्यासाठी आपण एक इंच वाढवले. बाकीचं पूर्ण आहे तसंच आपल्याला कट करायचं आहे. कुठं जर समजलं नसेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे तुम्ही त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण जेवढं सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचाच सांगण्याचाच प्रयत्न करते, जेवढं मला सोपं सांगता येईल तेवढं मी सोपं सांगण्याचाच प्रयत्न करते.
अशा पद्धतीने आपली हे कटिंग झालेली आहे फोर टकची. तर आपण लगेच बघणार आहोत बाही कशी कटिंग करायची. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते बाही कटिंग कशी करायची. तो मोंड्यासाठी घेतले आपण, जवळजवळ किती आले साडेसात इंच बसतंय आपला हा आकार. तर आपण याच्यामध्ये दीड इंच मिक्स करणार आहोत. तर अगोदर आपल्याला बाही किती आहे बाही आपण बघून घेऊ. ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू. हे बघा, आपण साडेसातमध्ये आपल्याला दीड इंच, साडेसातमध्ये दीड इंच म्हणजे आपल्याला टोटल नऊची घडी लागते. नऊची घडी लागते बघा, साडेनऊ घेतले आपण. नऊची जरी घडी घेतली तर एकदम परफेक्ट बसन, कुठेही कमी जास्त काहीच होणार नाही, एकदम व्यवस्थित बसन. सव्वा नऊची घेतली, थोडासा जास्तच घेतले, काही अडचण येत नाही. आता आपण बघणार आहोत याची बाही किती आहे. तर बाही आहे याची, एक मिनटं मी माप घेते ब्लाऊजचा. बाही आहे याची साडेपाच इंच. तर साडेपाचवर मी एक पॉईंटला खून केली आणि दीड इंच त्याच्यामध्ये आपल्याला जे मोडपण्यात येतं इथं समोरच्या बाजूने हात शिलाईचा ब्लाऊज आहे हा, तर दीड इंच मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता आपण समोरून घेणार आहोत तीन इंच आणि जेवढा आपला दंड घेर असेल त्यानुसार आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. तर दंड घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन इंच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता दंड घेर आहे जवळजवळ पावणे सहा इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचं आहे. आपण आता आकार देऊन घेऊया. आता जॉईंट झाल्याच्या नंतर आपण असं तिरकं कट करू. आता हा मधला पॉईंट दिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल का आपल्याला कोणत्या साईडने जॉईंट द्यायचा आहे. तर आपण ही जी बंद बाजू आहे ही आपण खुले करू. अशा पद्धतीने बघा जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झाली. तर आपल्याला आता याला लागणार आहे चार क्रॉस पट्टी. तर आपण याची चार क्रॉस पट्टी काढू आणि उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला पूर्ण पट्ट्या निघतात, काहीच अडचण येत नाही. कारण ज्या वेळेस आपण याची कटिंग करतो तर हर एक गोष्टीचं ॲडजस्टमेंट करूनच आपण कटिंग करतो. तर अशा पद्धतीने ब्लाऊज हा कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण बघणार आहोत आता पाठीचा भाग, बरोबर. तर आता पाठीचे गळा होता आपला साडेनऊ इंचाचा, साडेनऊवर आपण पॉईंट देऊ. साडेनऊवर आता आपण असं आडवं घेणार आहोत माप तीन इंच, म्हणजे आपला गळा व्यवस्थित एकदम ब्रॉड आणि सुंदर असा येऊन जातो.
बघा अशा पद्धतीने. आता हा गळा घेतलेला आपण का का आपल्याला फ्रंटला आपल्याला एवढाच गळा काढायचा होता आपल्याला, तर हे पूर्ण आता कट करायचं आहे. अशा पद्धतीने ही ब्लाऊजची कटिंग ही फायनल झाली. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण भरपूर सारी मेहनत लागते हर एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तर जेवढं होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी नक्कीच नवीन नवीन आणि चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.